सकट सगळ्या देत होतो निवडून, पण जिल्ह्याला मंत्रिपदं पण मिळत नव्हती, एक पण मिळत नव्हतं. आज चार चार मंत्रिपदं महायुतीच्या याच्यामध्ये भाजपच्या सरकारमध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये मिळाली. ह्याचं खरं म्हणजे आपल्याला सगळ्यांना जिल्हावासियांना आनंद, आणि काम तर करणार आम्ही काय नुसतं बसायला तर काय मंत्री कोण झालेलं नाही, शंभर टक्के काम करणार. आणि नक्कीच जिल्हा जे आता भाऊ म्हणले की महाराष्ट्र जसा थांबणार नाही तसा सातारा जिल्हा पण थांबणार नाही, हे लक्षात ठेवा.
सातारा जिल्ह्यात
शरद पवारांनी एकंदरीत त्यांच्या काळात बालेकिल्ला असलेला राष्ट्रवादी तुम्ही होता त्यावेळी अन्याय केला असं वाटतंय का मग या- असं?
हे बघा, मा-, मी माझ्यावर अन्याय केला असं नाही म्हणणार, पण भाऊसाहेब महाराजांवर नक्की केला. आज भाऊसाहेब महाराजांचं नेतृत्व, मी तर नंतर निवडून आलो, मी थोडं नवीन होतो वगैरे सगळं ठीक आहे, पण अभयसिंह महाराजांचं नेतृत्व हे महाराष्ट्रामध्ये सगळ्यांनी बघितलं होतं. तुम्ही पण त्यांच्या कामाचा अनुभव घेतला होता. महाराज जर त्यावेळेला काँग्रेसमधनं राष्ट्रवादीत आले नसते तर एखाद्याच महाराजांचं नाव मुख्यमंत्री पदाला पण काँग्रेसनं पुढं केलं असतं, कारण त्यावेळेला महाराज आणि विलासराव देशमुख हे दोघंच सिनियर, आणि त्यातल्या त्यात महाराज एक टर्म विलासरावांना सिनियर पण होते. आणि महाराजांचं म्हणजे कुठेही त्यांच्यावर आरोप नाहीत, काही नाही, संयमी नेतृत्व होतं. आता ठीक आहे, त्यांना बाजूला ठेवलं का ठेवलं, काय राजकारण झालं हा विषय वेगळा आहे, तो सोडून देऊ आपण आता, कारण मग आता महाराज पण नाही आता ते गेले. पण एकच सांगतो की जसं महाराजांच्या नेतृत्वाचं नुकसान झालं तसं महाराजांना पद दिलं नाही म्हणून जिल्ह्याचं पण मोठं नुकसान झालं. आज जे विषय भाऊंनी मांडला की अनेक प्रश्न वर्षानुवर्ष प्रलंबित आहेत, जर महाराजांसारखा नेता जिल्ह्याचं नेतृत्व त्यावेळेला जर दिलं असतं तर हे प्रश्न नक्कीच सुटले असते. आज उरमोडी धरण भाऊसाहेब महाराजांनी केलं, आज भा-, भाऊसाहेब महाराज होते म्हणून ते नऊ टी एम सीचं धरण झालं. आज त्या धरणातनं सातारा, माण, खटाव सगळ्यांना पाणी मिळतंय, आणि म्हणून आज हे नुकसान जे आहे ते त्यावेळेला जिल्ह्याचं नुकसान झालेलं आहे.
उदयनराजेंनी उदयनराजेंनी तुमच्या मंत्रिपदाकरता आग्रह धरला होता.
उदयनराजे असतील, अतुल बाबा, मनोज दादा, जयाबा, आम्ही सगळेच एकामेकाला मदत करणारे आहोत. असं कुणी कोणाला
नाही, तुमचा ऐका प्रश्न व्हायचा आहे, सातारमध्ये उदयनराजे आणि शिवेंद्रराजे हा संघर्ष संपला असं समजायचं का? आणि कासची उंची कुणी वाढवली हा हे क्रेडिट घ्यायचा विषय संपला का?
कास ची उंची दोघांनी मिळून वाढवली. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे कास धरण आमच्या पूर्वजांनी प्रतापसिंह महाराजांनी बांधलं, त्यामुळं कास सगळं आमचंच आहे, साताराच आमचं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे लोकसभेला आम्ही तुम्हाला तुम्ही बघितलंय कुठेही का कशाला न करता देवेंद्रजींनी जबाबदारी दिली आणि उदयनराजेंना निवडून आणण्यासाठी आम्ही पूर्ण ताकद लावली.
म्हणजे मिटलं म्हणायचं.
म्हणजे कुठेही रुसवा फुगवा, फोन बंद करून बसलोय, आउट ऑफ रीच आहे, सापडत नाही, असलं कुठेही नव्हतं. त्यामुळं पक्षानं दिलेली जबाबदारी ही अंतिम मानून आम्ही त्यावेळेला काम केलं. त्यामुळे ठीक आहे, राजकारणात थोडं स्थानिक पातळी इकडं तिकडं होतं, संघर्ष होतो, ही काही नवीन गोष्ट नाही, पण त्याच्यातनं शेवटी आज एकत्र येऊन काम करतोय आणि नक्कीच जिल्ह्यासाठी आम्ही पुढं काम करू.
आज उदयनराजे आमचे खासदार आहेत, तेव्हा आम्हाला त्यांचं मार्गदर्शन, नेतृत्व आहेच. आज केंद्रातनं पण त्यांच्याकडनं आम्हाला भरपूर साथ मिळणार आहे, कारण शेवटी केंद्राच्या योजना पण आमच्या दृष्टीनं महत्त्वाच्या आहेत. राज्य तर आहेत, पण आज केंद्राच्या पण योजना महत्त्वाच्या आहेत. आज अतुल बाबा असतील, मनोजदादा असतील, या दोघांच्या ह्याच्यामध्ये पण तुम्ही बघितलं, उदयनराजेंनी स्वतः वेळ दिला, सभा घेतल्या, फिरले सगळीकडं प्रचारासाठी. त्यामुळं नक्कीच त्यांचं सगळ्यांना मार्गदर्शन आणि योगदान तर आहे.
भाऊ, हाच प्रश्न तुम्हाला आहे.
सातारा पालिका निवडणुकीत झप्पी पप्पी हे पाहायला मिळणार.
नाही, झप्पी पप्पी हा विषय प्रेमाचा आहे.
बिनविरोध. प्रेमळ आहे.
नगरपालिकेच्या वेळेला मी जे सांगितलं की देवेंद्रजींच्या बरोबर बसून जे काही निर्णय कोण कोणाचा, आणि कसं आहे तुम्ही एक लक्षात घ्या, संघर्ष कशामुळे होतो, माझं आणि उदयनराजेंचं काय वैयक्तिक भांडण आहे दोघांचं, असं काय नाही. आमचे घरचे जे काय वाटप आहे जमिनींचे, ज्याच्यावर भाऊबंदी ते कधीच होऊन गेले. विषय कसा होतो की त्यांचा एक कार्यकर्ता, माझा एक कार्यकर्ता, नगरपालिकेला एक वॉर्ड, एका वॉर्डामध्ये दोघं जण इच्छुक, त्याच्यावरनं त्यांचं हे असं की बाबा मी माझ्या माणसाला न्याय दिला पाहिजे. माझी भूमिका अशी बा ज्यानं माझ्यासाठी म्हणजे वेळ दिलाय, ज्यानं फिरलाय, म्हणजे कष्ट केलेत, तर त्या ह्याच्यामधनं संघर्ष होतो. म्हणजे संघर्ष काय आम्हाला दोघांना काय मजा वाटते संघर्ष करायला असं नाही.
मग जिल्ह्यातल्या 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 प्रत्येक बाबा जिल्ह्यातल्या प्रत्येक पालिकेत हे प्रश्न येणार आहे, तर तो कसं सोडवणार?
नाही सुटल.
महायुती म्हणून त्याकडे बघणार का भाजप म्हणून बघणार?
माझं माझं काय म्हणणं आहे की आज देवेंद्रजी, एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादांनी, हो नाही नाही आज तुम्ही एक बघा की दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांचे प्रश्न तिघांनी मिळून महाराष्ट्राचे सोडवले.
फारच चिंता करतात, फारच चिंता करतात.
आपले तर छोटे इलेक्शन आहेत, तेव्हा आपले नक्की
भाऊ, तुमचा तुमचा पण एक मित्रपक्ष आहे अजितदादा.
यापूर्वी यापूर्वी.